Kolhapur, सांगली आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 3000पेक्षा अधिक मंदिरांचं व्यवस्थापन पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीकडून केलं जातं. मात्र देवस्थान समितीच्या कारभारावरून अनेक वेळा वादही होतात. गेल्या 1.5 वर्षापासून श्री अंबाबाई मंदिरात नियुक्त केलेल्या धर्मशास्त्र मार्गदर्शक पदावरील नियुक्तीवादानं आता नवं वळण घेतलंय. या नियुक्तीसंबंधी काही व्यक्ती आणि संस्थांनी शासन दरबारी केलेल्या तक्रारींची दखल घेत विधी आणि न्याय विभागानं या नियुक्तीसंबंधी देवस्थान समितीकडे एका पत्राद्वारे खुलासा मागवलाय. त्यामुळं ऐन नवरात्र उत्सवाच्या तोंडावर जिल्हा प्रशासनाची डोकेदुखी वाढली आहे. करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिर हे महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी एक प्रमुख पीठ आहे. त्यामुळं अर्थातच देवीच्या नित्यनैमित्तिक पूजेसह अन्य धार्मिक विधी करण्यासाठी श्रीपूजक 18 ते 20 तास कार्यरत असतात. देवस्थान समितीच्या श्रीपूजकांबरोबरच पारंपरिक हक्कदार श्रीपूजकांचा यामध्ये समावेश आहे. देवस्थान समितीनं गेल्या वर्षी धर्मशास्त्र मार्गदर्शक म्हणून एका व्यक्तीची नेमणूक केली आहे. देवस्थान समितीवर प्रशासक राजवट सुरू असल्यामुळं जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत देवस्थान समितीचं कामकाज चालवलं जात आहे. प्रशासनाच्या वतीनं ही नियुक्ती केली असून संबंधित व्यक्तीला दरमहा 39,000 रुपये वेतन देवस्थान समितीकडून दिलं जातं. ही नियुक्ती पहिल्या दिवसापासूनच वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. मंदिरात स्थापन केलेलं होमकुंड, तुला पद्धत, लायब्ररी अशा निर्णयामुळे ही नियुक्ती वादग्रस्त बनली आहे. त्यातूनच राज्य शासनाच्या विधी सेवा मंत्रालयाकडे काही व्यक्ती आणि संघटनांनी तक्रारी केल्यात, तर काहींनी माहिती अधिकाराचा वापर करून या नियुक्तीसंबंधीची माहिती मागवली आहे. चारही बाजूंना जिल्हा प्रशासनाची यातून डोकेदुखी वाढली आहे. मराठा बहुउद्देशीय संस्थेतर्फे करण्यात आलेल्या तक्रारीची दखल विधी सेवा विभागानं घेतली आहे. त्यातून काही दिवसांपूर्वी जिल्हा प्रशासन आणि देवस्थान समितीकडे या नियुक्तीसंबंधी खुलासा मागवण्यात आलाय. देवस्थान समितीकडे कोणताही आकृती बंधन निश्चित न करता आणि शासनाची परवानगी न घेता ही नियुक्ती कशी केली, पद मंजूर नसताना या पदाची निर्मिती प्रशासनानं कशी केली, यासह अनेक प्रश्न विधी आणि न्याय विभागानं देवस्थान समितीला विचारून त्याबद्दल खुलासा करण्यास सांगितलंय.